नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी आज मुळ्याची भाजी बनवणार आहे. चला तर मुळा किसून घेतलेला आहे आणि त्याचं पाणी आपण काढून टाकणार आहोत. म्हणजे आपल्याला मुळा एकदम सुटसुटीत पाहिजे. हे बघा, एवढं पाणी निघालं आहे मुळ्याचं. चला तर आता इथे मी टोमॅटो, कांदा आणि मीठ, मिरची, लसूणचा ठेचा केलेला आहे. बस एवढंच लागतंय मुळ्याच्या भाजी बनवण्यासाठी. आता इथं गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, तेल तापलेलं आहे आणि कांदा पण टाकून दिलेला आहे. आता कांदा छानसा आपल्याला तळून घ्यायचा आहे चांगला. चला तर आता कांदा पण तळून झालेला आहे. आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. चला तर इथे मी अर्धा चमचा हळद टाकून दिलेली आहे. छानसं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. मिरचीचा ठेचा पण टाकून दिलेला आहे. छानसं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागते मुळ्याची भाजी आणि पोटासाठी मुळा तर उत्तम आहे. चला तर आता मुळा पण टाकून देऊया. बघा किती सुटसुटीत झालेला आहे आपला मुळा पाणी काढल्याच्या नंतर. नाहीतर पाणी नाही काढलं तर उग्र वास येतो. छानसं असं वर खाली करून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही मुळ्याची भाजी बनवण्यासाठी. जसा आपण कांदा खातो तसा मुळा रोजही खाऊ शकतो आपण चकत्या करून. पोटविकारासाठी खूप छान आहे मुळा. बघा अशी भाजी बनवायची आहे. चला तर आपण एक मिनिट दोन मिनिट झाकण ठेवून देऊया. पुन्हा बघूया. मस्त झालेली आहे आपली मुळ्याची भाजी. तुम्हाला जर माझी मुळ्याची भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट्स करायला विसरू नका. व्हिडिओ बघत राहा आणि लाईक जरूर करा.